शाळा पूर्वतयारीचा आनंद घ्या. या आमच्या या रश्मी मॅडम आलेले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या प्राधिकरणातले आपल्या त्या कार्यकारी आहेत. खूप धन्यवाद, तुमचं स्वागत आहे.
प्रत्येक मूल साक्षर करू.
या रे मुलांनो, शाळेत या, शाळा पूर्वतयारीचा आनंद घ्या. या या मोठ्या संख्येने येऊ द्या.
शाळा शिक्षणाची काळ करू, प्रत्येक मूल साक्षर करू.
ऐका, प्रत्येक मूल शाळेत येणार, शाळा पूर्वतयारीचा मेळावा साजरा करणार. या जरा पुढे या. येऊ द्या इथे. हे चार पावले जाऊ द्या. ऐका, आता चिमुकल्यांना लावी लळा, आपण माझ्याबरोबर बोला. चिमुकल्यांना लावी लळा, महानगरपालिका शास्त्रीनगर शाळा. चिमुकल्यांना लावी लळा,
चिमुकल्यांना लावी लळा,
महानगरपालिका शास्त्रीनगर शाळा.
महानगरपालिका शास्त्रीनगर शाळा.
आपल्या या जनजागृतीच्या या मेळाव्याच्या प्रचार फेरीमध्ये आमचे SMCचे अध्यक्ष सन्माननीय जितेंद्रजी राम यांचा सुद्धा इथे अतिशय आनंदाने सहकार्य होत आहे. खूप छान, धन्यवाद, तुमचं स्वागत आहे. पुढे पुढे जाऊया, त्या सावलीत जाऊया आणि आपण परत या.